हॅलो, नमस्कार सर्वांना. मी sarita, sarita ब्लॉगमध्ये सर्वांचं स खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? तर आज हा व्हिडिओ खूप दिवसांनी आलेला आहे. मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे आता माझ्या चॅनलवरती, कारण थोडीशी अडचण आली होती, थोडासा प्रॉब्लेम झाला होता का, त्याच्यामुळं मग मी बरेच दिवस मधात व्हिडिओ नाही घातले टाकले. पण आता हा भरपूर दिवसांनी व्हिडिओ टाकला मी आणि अधूनमधून बघन माझ्याकडनं जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाक जाईल आता मध्ये मध्ये, कारण रोज तर काही जमत नाही. आणि प्लीज सर्वांनी प्लीज करून मला सपोर्ट करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. मदत खूप बरेच दिवस मला व्हिडिओ पण टाकायला वेळ नाही भेटला, थोडीशी अडचण असल्यामुळे, आणि त्या अडचणीमुळेच मला खूप गरज आहे आता व्हिडिओ तुमची सर्वांची सपोर्टची. तर प्लीज सर्वजण मिळून मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला. सर्वांनी सर्वांनी बघा माझे व्हिडिओ. आणि शुभ सकाळ सर्वांना. तर इथं सकाळचा टाईम होता, सकाळची पाच वाजले होते, कारण मुलांचा डबा असतो. सकाळी मुलं सातला शाळेत जातात, तर पाचलाच उठावं लागतं. तर मी दाखवलं पण तुम्हाला आत्ता की अंधारच होता बाहेर, म्हणजे उजेडलं पण नव्हतं बाहेर. तर मी उठून बाकीचं वगैरे घर वगैरे झाडलं आणि लगेच मुलांचा टिफिन करायला घेतला होता इथे. तर लगेच इथे पीठ वगैरे मळून घेतलं मुलांच्या टिफिनसाठी, कारण सकाळी लवकर जावं लागतं. तर नाश्ता वगैरे पण नाही करत मुलं, तशीच जातात, कारण सातलाच जावं लागतं. तर एवढ्या सकाळी तर काही खात नाही ते दोघं पण. तर इथे मी पीठ मळून घेतलं आणि चवळी भिजू घातली होती मी रात्री. तर चवळीची भाजी केलेली आहे कोरडी टिफिनला, कारण भाजीला पण काही नव्हतं घरामध्ये. तर त्याच्यामुळे इथे चवळीची कोरडी भाजी केली, साधी सिंपल अशी, कांदा लसण आणि थोडेसे मसाले घालून, दुसरं काही घातलं नाही त्यामध्ये, आणि कोरडी भाजी बनवली. आणि लगेच एका साईडनी मुलांच्या टिफिनसाठी चपात्या बनवून घेत होती मी, कारण ते दोघंजणं उठेपर्यंत मग माझ्या चपात्या वगैरे टिफिन पूर्ण झाला की मग त्यांच्या आंघोळी, ब्रश, चहा वगैरे चालतं. त्याच्यामुळं अगोदर उठायच्या अगोदर मी टिफिन बनवून घेत असते रोज. तर इकडे टिफिन वगैरे प चपात्या लाटत लाटत मी मग दोघांना पण आवाज देत होते, उठा म्हणून, टाईम झाला, कारण उशीर लागतो उठायला. छ उठले की उठून बसायचं, डोळे चोळायचे, म्हणजे खूप उशीर करतात उठायला, कंटाळा येतो सकाळी उठायचा त्यामुळं. नंतर इथे हे बघा थोडीशी अशी चवळी शिजलेली आहे. मी कुकरमध्ये पण नाही लावून घेतली, तशीच कढईमध्ये शिजायला घातली होती. गा म्हटलं एवढ्या सकाळी जाऊ द्या, कुकर कुठं लावत बसू. तर भाजी वगैरे झाला, टिफिन पॅक टिफिन वगैरे मुलांचे पॅक केले, त्यांचे बॉटल वगैरे सर्वच करून द्यावं लागतं. तर इथे बॉटल वगैरे भरून ठेवत होती.
दोघांची दोन, एक छोट्याची आणि एक मोठ्याची. तर इथे म दोघांच्या दोन बॉटल भरून ठेवलेल्या आहे. आणि त्यांच्या शाळेची बस येते सकाळी सातला, तर त्यामुळे मग लवकरच आवरते. आणि माझ्या मधामध्ये पण भरपूर दिवस व्हिडिओ नव्हते, तर म्हणजे थोडंसं हेच झालं होतं. आणि मग आता टाकेल मी अधूनमधून, माझं जसं जमल तसं मी व्हिडिओ टाकेल. आता मग कसं टाईम पण भेटत नाही, वेळ पण नाही आहे आणि कसं म्हणजे असं टाईमच भेटत नाही मला व्हिडिओ करायला. तर प्लीज करून सर्वांनी मला सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि माझ्या काही अडचणी आल्या होत्या, त्यामुळेच व्हिडिओ नाही टाकू शकली मी. तर काय अडचण होती ते मी नक्की सांगेल एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना. पण मला प्लीज माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि इकडे मुलांची टिफिन भरून ठेवत होती मी सकाळी, कारण टिफिन वगैरे मग गरम असती भाजी पोळी, तर टिफिनमध्ये टाकून थोडंसं पाच दहा मिनटं थंड होई प थंड व्हायला ठेवत असते. मग त्याच्यामुळं टिफिन वगैरे भरून ठेवल्या आणि मुलं गेली पण शाळेमध्ये. तर इकडे भांडी वगैरे होती रात्रीची, कारण मुलं शाळेत गेल्याच्या नंतरच सर्व कामं समोरचं आवरत असते मी. तर थोडंसं फिरून आले मी, मुलांना सोडायला गेली तसंच फिरून आली अर्धा तास. आणि त्याच्यानंतर इथे भांडी होती रात्रीची, तर ती म लावून घेत होती, कारण जे काय रा काम असतं बाकीचं ते सर्व मी नंतर करत असते मुलं गेल्याच्यानंतर, दोघं पण शाळेत गेल्याच्यानंतर. कारण सकाळी एवढ्या सकाळी पाच वाजता तर काही दुसरं काम होत नाही त्यांच्याशिवाय. तर ते गेल्याच्यानंतर मग जे काय ते आपलं घर झाडायचं, भांडी वगैरे लावायची, जे आपलं ग काम असतं ते नंतर चालू होतं थोडंसं फिरून आल्याच्यानंतर. तर इथे जेवढी माझी भांडी होती रात्रीची मी ती इथे लावून घेत होती. आणि इकडे हे बघा सर्व काम आटोपलं माझं. मुलांना पण हे जा ते मुलांना सोडायचा व्हिडिओ मी मधातच टाकलेला आहे, कारण सोडायला जायचं होतं मला, तर तर ते मागे पुढे झालं माझ्याकडनं थोडासा व्हिडिओ. आणि फिरून आल्याच्यानंतर हे बघा एक ग्लास कोमट पाणी आणि त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेते मी. रोज पिते मी तसं, कारण तब्येतीसाठी तसं चांगलं असतं म्हणून रोज टाकत असते. आणि त्यांच्यासाठी एक कप चहा घ टाकत होती मी, मला काही प्यायची नव्हती. तर एक ग्लास लिंबू लिंबू पाणी मला कोमट करून पित असते. आणि चहा पण पिते मी, पण मग ते अगोदर पिल्याच्यानंतर मी चहा पिते, अगोदर नाही पित. तर एका साईडने दूध पण तापायला ठेवलं होतं. जेवढी मग काय कामे होती माझी, गॅसवटा वगैरे सर्व पुसून वगैरे घेतला होता. मा सकाळचा टिफिन वगैरे झाला होता, तर त्याच्यानंतर परत स्वयंपाक करायचा होता आमचा. पण मग सध्याचं सर्व साफसफाई केली. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.